कराड अग्निशमक दलामध्ये गणेशोत्सव वेगळ्या पद्धतीने केला जात आहे साजरा. कराड अग्निशमक दलामध्ये अग्निशमक दलातील साहित्याचा वापर करत पर्यावरणपूरक गणपती सर्व कर्मचारी यांच्या मदतीने बनवण्यात आला आहे. खरंच आनंदाला आणि उत्साहाला मोल नसते हे या अग्निशमक दलातील कर्मचारी व अधिकारी यांच्या उत्साहातून दिसून येते. येथे दररोज अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत गणपतीची पूजा आरती केली जात आहे. कराड अग्निशमक दल fire officer Shrikant Devghare, leading fireman Vinod Katre, चालक संजय अडसूळ, राजेंद्र बोराटे, विठ्ठल नांदे, दादासो जाधव, फायरमन विठ्ठल डगळे, विक्रम जाधव, सतीश पवार, शंकर पवार, भरत पंचारिया, राहुल कांबळे, सुभाष लोखंडे, संदीप कांबळे, अमित थोरोडे, अविराज फडतरे, गणेश शेजवळ, विशाल भिसे, तुषार भिसे, योगेश पवार, प्रसाद हुलवान, अजित साळुंके या सर्व अग्निशमक दलातील अधिकारी व कर्मचारी यांनी पर्यावरणपूरक संदेश देत आगळ्या वेगळ्या पद्धतीत गणपती उत्सव करत आहेत साजरा. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
कराड अग्निशमन दलामध्ये अग्निशमन विभागातील साहित्याचा वापर करून आपण एक आगळा वेगळा उपक्रम असा आपला पर्यावरणपूरक गणपती बनवलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीने आणि प्रत्येकाच्या आयडिया घेऊन आपण हा गणपती बनवलेला आहे. आता सुंदर असा गणपती आमच्या इथे रोज पूजा केली जाते. या गणपतीचा मान रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आरती केली जाते आणि सर्व कर्मचारी आवर्जून उपस्थित राहतात आणि आरती केली जाते.